रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर असा अभंग चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा. नेणे गाणे कंठ नाही सुस्वर, घालू तुझं भार पांडुरंगा. नेणे राग वेळ काळ घात मात, नेणे राग वेळ काळ घात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. तुका म्हणे मज चाळ नाही जना, तुका म्हणे मज चाळ नाही जना, तुझ नारायणा वाचुनिया, तुझ नारायणा वाचुनिया. असा संत तुकाराम महाराजांचा अतिशय सुंदर असा अभंग ज्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बावली, संत शिरोमणी तुकाराम महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नेणे गाणे कंठ नाही सुस्वर, घालू तुझं भार पांडुरंगा. हे पांडुरंगा विठ्ठला दयाधना, तुझं गायन करायचं, तुझ्या रूपाचं वर्णन करायचं तर माझा गळा हा गोड नाही, माझा आवाज चांगला नाही, माझा स्वर चांगला नाही, तरीही हे पांडुरंगा माझा सर्व भार मी तुझ्यावर सोपवतो आहे, तुझ्यावर टाकतो आहे. विठ्ठला दयाधना, माझ्यावर कृपा कर. माझा आवाज चांगला नसला, मला गायन करता येत नसलं तरी सुद्धा मज पामराचा भार आहे तुझवरी, असं संत शिरोमणी तुकाराम महाराज पांडुरंगाला विनवत आहेत, पांडुरंगाला म्हणत आहेत. दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तेने राग वेळ, तेने राग वेळ काळ घात मात, नेने राग वेळ काळ घात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. नेने राग वेळ काळ घात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. नेणे म्हणजे नाही, हे पांडुरंगा मी कोणताही राग जाणत नाही, किंवा संगीतामधला जो राग असतो, राग आपल्याला येतो तो राग नाही या ठिकाणी, यांगर नाही, राग संगीतामधला मी कोणताही राग जाणत नाही. त्याचबरोबर कोणता राग कोणत्या वेळेला गायचा, कोणती वेळ योग्य आहे, कोणती अयोग्य आहे, हे सुद्धा मला काहीच माहीत नाही. कोणत्या वेळेला एखादा राग गायनाने घात होतो, त्यावर मात कशी करायची हे सुद्धा मला माहीत नाही. तरी सुद्धा माझं जे चित्त आहे, हे चित्त, माझं मन हे तुझ्या पायाशी ठेव, असं तुकाराम महाराज हे पांडुरंगाला विनवत आहेत, प्रार्थना करत आहेत पांडुरंगाची. आता या अभंगामध्ये नेणे राग वेळ काळ घात मात असं आलेलं आहे.
आता राग म्हटला की आपल्याला इतिहास आठवतो आणि इतिहासामधला आठवतो तो तानसेन संगीतज्ञ, अकबराच्या नवरत्न दरबारामधील एक रत्न तानसेन. आता नवरत्न दरबार सम्राट अकबर बादशाहचा, त्याच्या पदरी नऊ लोक, असाधारण लोक असे होते की प्रत्येकामध्ये एक एक गुण होता, त्या त्या गुणामध्ये ते पारंगत होते. त्यांना ते मिळवले होते इकडून तिकडून. हा तानसेन जो आहे तो रेवा नरेश जे आहेत, रेवा नगरीचे जे नरेश आहेत त्या नरेशांकडून प्रचंड प्रमाणामध्ये धनदौलत आणि अजून राज्याचा काही भाग देऊन तानसेन याला मागून घेतलं होतं आणि आपल्या नवरत्नामध्ये सामील केलं होतं अकबरानं. आता हे नवरत्न आठवले म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ सुद्धा मला आठवलं, ते आपल्याला माहिती पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ जे स्वराज्याची स्थापना केल्यानंतर स्वराज्याचा कारभार चोखपणे चालावा यासाठी महाराजांनी स्थापन केलं होतं. यामध्ये आठ त्या त्या क्षेत्रामध्ये पारंगत असलेले लोक महाराजांनी निवडले होते. कोणते आहेत ते आणि अष्टप्रधान मंडळ म्हणजे नेमकं काय, कोणते आठ लोक आहेत? मंत्रिमंडळ होतं ते मंत्री परिषद होती महाराजांची. पहिलं होतं पंतप्रधान किंवा पेशवा, आणि या पदावर होते मोरोपंत पिंगळे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्यावर जो अधिकार आहे तो यांचा चालायचा, यांचा आदेश चालायचा. छत्रपती शिवाजी महाराज नंतर म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं जे पद होतं या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या, ते होतं पंतप्रधान किंवा पेशवा म्हणत त्याला, आणि त्या पदावर पहिले होते मोरोपंत पिंगळे. नाव ऐकलेले आहेत तुम्ही. पंत अमात्य याला मुजुमदार पण म्हणत, आणि यांच्याकडे जमा खर्चाची जबाबदारी होती. रामचंद्र निळकंठ नावाचे अमात्य त्यावेळेला होते, पंत अमात्य. नंतर पंत सचिव किंवा सुरनीस. आता सुरनीसांकडे स्वराज्याचं सर्व दप्तर सांभाळण्याची जबाबदारी होती आणि या पदावर होते अण्णाजी पंत दत्तो. अण्णाजी पंत दत्तो यांनी शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काळामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. ही आणेवारी जी म्हणतो आपण पिकाची, ती आणेवारी सुरू करणारे अण्णाजी पंत दत्तोच आहे. जमीन मोजून काढली त्यांनी. जे एक एक मंत्री असा तौ सलाखून महाराजांनी घेतलेला होता. त्यानंतर मंत्री मंत्री होते वाकनीस त्याला म्हणतात, आणि हे जे आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो खाजगी कारभार आहे, रोजनिशी आहे, हे सांभाळण्याचं काम करायचे. आणि त्या पदावर होते दत्ताजी त्र्यंबक. दत्ताजी त्र्यंबक. पाचवं पद होतं पाचवं प्रधान मंडळामधलं पद होतं सेनापती किंवा सरनौबत, आणि सरनौबत म्हणून होते हंबीरराव मोहिते, ज्यांच्या ताब्यामध्ये हे सैन्य होतं, सेना होती, हंबीरराव मोहिते. पंत सुमंत किंवा डबीर हे सहावं पद आणि या पदावर होते रामचंद्र त्र्यंबक. पंत सुमंत डबीर या पदावर होते रामचंद्र त्र्यंबक आणि रामचंद्र त्र्यंबकांकडे कारभार होता परराष्ट्र धोरण, इतर राज्यांशी संबंध कसे ठेवायचे, त्यांच्याशी पत्रव्यवहार कसा करायचा, हे सर्व कोण पाहायचं तर पंत सुमंत या पदावर असलेली व्यक्ती म्हणजे डबीर हे पाहायचे आणि त्या पदावर त्यावेळेला होते रामचंद्र त्र्यंबक. नंतर सातवं पद होतं न्यायाधीशाचं. न्यायाधीशाला त्या काळामध्ये म्हणत महाराजांनी नाव दिलेलं होतं काजी उल उझुल आणि या पदावर होते निराजी पंत रावजी, न्यायाधीश होते निराजी पंत रावजी, स्वराज्यामधील न्यायाधीश. आणि आठवं होतं जे आठव्या पदावर होते पंडितराव दानाध्यक्ष, म्हणजे आठवं पदाचं नाव आहे पंडितराव दानाध्यक्ष आणि या पदावर होते मोरेश्वर पंडित. या पदावर दानाध्यक्ष या पदावर होते मोरेश्वर पंडित आणि मोरेश्वर पंडितांकडे म्हणजे दानाध्यक्षांकडे हा विद्वानांचा सन्मान करायचा, स्वराज्यामध्ये जे जे विद्वान आहेत त्यांचा सन्मान करायचा, धार्मिक विधीवर लक्ष ठेवायचं, हे कार्य या दानाध्यक्षांचं होतं. आणि त्या पदावर मी सांगितल्याप्रमाणे मोरेश्वर पंडित हे होते. ते होतं छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ आणि याच्या सहाय्यानं महाराज या राज्याचा कारभार चालवत, या राज्याचा कारभार यांच्या सहाय्यानं चालत होता. प्रधान अमात्य सचिव मंत्री, सुमंत न्यायाधीश धर्मशास्त्री, सेनापती त्यात असे सुजाना, अष्टप्रधानी शिव मुख्य राणा, अष्टप्रधानी शिव मुख्य राणा. आता जसं छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ होतं तसंच अकबराचं होतं नवरत्न दरबार. शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ आणि अकबराचं नवरत्न दरबार, यामध्ये नऊ लोक होते. अबुल फजल इतिहासकार होता, फैजी कवी होता, बिरबल नाव ऐकलंय तुम्ही बिरबलाचं, अकबर बिरबलाच्या अनेक गोष्टी प्रसिद्ध आहेत, तोच बिरबल. बिरबल हा हुशार आणि विनोदी असा सल्लागार होता अकबर बादशहाचा. राजा तोडरमल अर्थमंत्री होते त्याच्यामध्ये. राजा मानसिंग शूर सेनापती होते. फकीर अझिउद्दीन हे धार्मिक सल्लागार होते. मुल्लादो रियाजा सल्लागार म्हणून कार्य करत. त्यानंतर अब्दुल रहीम खान ही खाना हे सुद्धा प्रसिद्ध असे कवी होते. आणि नववे होते तानसेन, पंडित तानसेन.
तानसेन हे महान गायक, संगीतकार आणि गीतकार होते. राग गाण्यामध्ये याचा हातखंडा होता. काही राग सुद्धा त्यांनी स्वतःच्या संगीतामध्ये त्या काळामध्ये म्हणजे नवीन तयार केले आणि एक वाद्य रबाब नावाचं वाद्यसुद्धा त्यांनी एक तयार केलं. आणि प्रत्येक राज्यामध्ये मत्सरी लोक असतातच, तसे अकबराच्या दरबारामध्ये सुद्धा होते. तानसेनावर जळणारे, त्याचा मत्सर करणारे, त्याचा राग करणारे, त्याच्या विद्वत्तेवर जळणारे लोक सुद्धा अकबराच्या दरबारामध्ये होते. आणि एक दिवस मग त्यांनी अकबराला सांगितलं की बादशाह खान, बादशाह, एक करा, या तानसेनाला दीपक राग गायला सांगा, दीपराग गायला सांगा. आणि दीपरागाचं वैशिष्ट्य असं आहे, दीप म्हणजे दीपक, दिवा, ज्याचा संबंध अग्निशी आहे. आणि हा राग जर खरोखर गायन करणारा असेल तर असं म्हणतात की वातावरण तप्त होते आणि त्या गाणाऱ्याबरोबर ऐकणारे त्या परिसरामधल्याचं शरीराचं तापमान वाढते, त्याच्यावर प्रचंड मानसिक दबाव येतो आणि काही लोकांचा त्यामध्ये मृत्यूसुद्धा होऊ शकतो. असा राग दीपक. अकबराला आग्रह केला गेला, तोही दुपारच्या वेळी. कोणताही राग कोणत्या वेळी कोणत्याही वेळी गात नाहीत. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की मला कोणता राग कोणत्या वेळी गायचा हे मला माहीत नाही. तानसेनाला माहिती होतं की कोणता राग कोणत्या वेळी गायचा. दीपक राग जो आहे तो पावसाळी वातावरण असेल, खूप थंड असं वातावरण अशा अशा वेळेला तो गाण्याचा राग होता आणि विशिष्ट त्याची वेळ होती. परंतु याला दुपारी गायला सांगितलं की अकबर बादशाहनं फरमान सोडलं की तुला आता आजच्या बैठकीमध्ये काय गायचं तर दीपक राग गायचा आहे. आता याला सांगितलं की आज नाही, उद्याच्या बैठकीमध्ये गाऊ, वाटल्यास याच वेळेला गाऊ. तानसेन घरी गेले, त्याच्या कन्याला सांगितलं की असं असं झालेलं आहे आणि यामुळे खूप लोकांचा नाश होऊ शकते आणि मी तर नष्टच होऊ शकतो, यासाठी तुला माझ्यासोबत दरबारात यावं लागेल. कन्येचं नाव होतं सरस्वती. सरस्वतीला त्यांनी संगीतामध्ये तरबेज केलं होतं. तिला मेघ मल्हार हा चांगल्या प्रकारे गाता येतो, तर ती मास्टर होती त्यामध्ये. आणि मेघ मल्हार हा असा राग आहे की जो जो योग्य प्रकारे जर गायन केलं तर दीप रागामुळे जो घात होतो त्यावर मात त्यामुळे करता येते.
घातमात हा शब्द वापरलेला आहे तुकाराम महाराजांनी. तुकाराम महाराजांना हे माहीत नव्हतं अशातला भाग नाही. महाराज म्हणतात ती त्यांचा थोरपण आहे. महाराज म्हणतात मला हे माहीत नाही, परंतु तुकाराम महाराजांना माहीत नव्हतं असं म्हणणं म्हणजे शक्यच नाही. तुकाराम महाराजांना माहिती होतच आणि म्हणूनच ते म्हणू शकले की काय राग गाण्याचा काळ वेळ योग्य अयोग्य, त्यानंतर कोणता घात मात हे मला काहीच जाणत नाही, हे मी जाणत नाही. आता जो माणूस जाणत नाही तो असं म्हणणार आहे का जाण यामध्ये हे हे धोके आहेत म्हणून. ज्या अर्थी तुकाराम महाराजांना माहीत होतं राग गाण्यासाठी विशिष्ट वेळ असते, काळ असतो, त्यानंतर घात होऊ शकतो, त्यावर मात करता येते, हे महाराजांना सर्वच माहिती होतं आणि म्हणूनच त्यांनी ती अभंग रचना केलेली आहे. देवासमोर ते लीन होतात आणि म्हणून स्वतःकडे लहानपण घेऊन तुकाराम महाराज जसं बोलत असतात की मला हे माहिती नाही पांडुरंगा. त्या तानसेन दुसऱ्या दिवशी दरबारामध्ये आले आणि दरबारामध्ये आल्यानंतर मग राग दीपक गायला सुरुवात केली. गायन सुरू झालं आणि गायन होत होत येत असताना वातावरणामधलं तापमान प्रचंड असं वाढलं असं म्हणतात. प्रत्येकाच्या शरीरावर म्हणजे चटके लागतील असं तापमान प्रत्येकाच्या शरीराचं झालं, प्रत्येकावर दडपण आलं प्रत्येकाच्या मनावर आणि असं वाटायला लागलं की आता काय होते काय नाही. जे हृदयामध्ये चलबिचल झाली प्रत्येकाच्या आणि तापमान तप्त झाल्यासारखं प्रत्येकाला जाणवायला लागलं. राग संपला, तानसेनावर प्रचंड ताण आला होता आणि दग्ध मनस्थितीमध्ये ते होते आणि प्रचंड तापमान शरीराचं वाढलेलं होतं हा दीपक राग गायल्यामुळे, कारण ते खरे गायक होते. लगेच त्यांची कन्या सरस्वतीने मेघ मल्हार गायला सुरुवात केली. मेघ मल्हार, आणि मेघ मल्हारामुळे मग काय झालं तर मेघ मल्हारामुळे सर्वत्र शीतलता पसरली आणि हळूहळू हळूहळू वातावरणामधलं जे ताण वाढला होता, ताप वाढला होता, तापमान वाढलं होतं ते कमी कमी झालं आणि सर्वांना तानसेनाच्या कन्येनं वाचवलं. अशी एक कथा या तानसेनाबद्दल सांगितली जाते. महाराजांनी राग, काळ, वेळ, घात, मात हे या चरणामध्ये शब्द वापरले म्हणून आपल्याला सांगण्याचा हा प्रपंच केला. माहीत असावं तानसेनाबद्दल आणि त्यानिमित्तानं छत्रपतीच्या अष्टप्रधान मंडळाचा सुद्धा उल्लेख आपण केला. तेव्हा असे संत तुकाराम महाराज काय म्हणतात या चरणामध्ये, नेने राग वेळ काळ घात मात तुझे पायी चित्त ठेवी देवा. हे पांडुरंगा विठ्ठला, मला कोणताही राग माहीत नाही, कोणता राग कोणत्या वेळेला गायचा, कोणता काळ शुभ आहे अशुभ आहे हे सुद्धा माहीत नाही. त्यानंतर कोणत्या रागाने घात होतो, त्यावर मात कशी करायची हेही माहीत नाही. तरी सुद्धा हे देवा पांडुरंगा, तुला एवढंच माझं मागणं आहे, हे मला माहीत नसलं चालते. काय कर, माझं जे चित्त आहे हे तुझ्या पायाशी ठेव, माझं चित्त विचलित होऊ देऊ नको, मला सदैव तुझ्या पायाशी आश्रय दे, माझं मन भटकू देऊ नको. असं संत तुकाराम महाराज पांडुरंगाला विनवणी करतात या अभंगामध्ये. तुका म्हणे मज नाही चाड नाही जना, तुका म्हणे मज चाड नाही जना, तुझं नारायणा वाचून या. संत तुकाराम महाराज म्हणतात, पांडुरंगा नारायणा, मला लोक काय म्हणतात याच्याशी काही घेणं देणं नाही. तसे तुम्हाला माहीत आहे, लोक काहीही केलं तरी चांगलं म्हणतील याची गॅरंटी नाही. किती चांगलं काम करा, शंभरामध्ये तुम्हाला पन्नास लोक असे सापडतील की ते त्यामध्ये काही ना काही चुका काढतील. मानवाचा हेच आहे, तो स्वभाव आहे. आणि म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, लोक काय म्हणतात याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही, फक्त मला काय पाहिजे तर नारायणा तू पाहिजे, पांडुरंगा तू पाहिजेस, तुझी भक्ती मला पाहिजे, बाकी काहीही नको. आणि तुम्हाला माहिती आहे सर्वात मोठा आजार कोणता असेल तर लोक काय म्हणतील हाच आहे. लोक काय म्हणतील, आपण कोणतीही गोष्ट करायची असू द्या, स्वतःपेक्षा विचार काय करतो माहिती आहे, लोक मी असं केलं तर लोक काय म्हणतील, मी जर या ठिकाणी गेलो नाही लोक काय म्हणतील. प्रत्येक वेळेला लोकांचा विचार. तुम्हाला आवडेल ते करा ना, तुम्हाला योग्य वाटेल, तुमची सत्सत विवेक बुद्धी ज्या म्हणेल ते करा, लोकांचा विचार करू नका. लोक काय म्हणतील यासाठी काही लोक म्हणजे स्वतःची शांतता गमावून बसतात. लोकांसाठी बऱ्याच गोष्टी करतात, ऐपत नसताना बऱ्याच वेळा लहान लहान गोष्टीसाठी खूप खर्च करतात. डामडौल दाखवण्यामध्ये खूप मोठा खर्च होतो. लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे. मी जर समजा व्यवस्थित हे केलं नाही तर लोक काय म्हणतील? लोक काहीच म्हणत नाही. म्हटलंही तर चार दिवस म्हणतात, पाचव्या दिवशी कोणालाच काही आठवत नाही. माझा एक मित्र होता, काही अडचणीमुळे मुलीचं लग्न थोडक्यात करतो म्हणाला, परंतु लोकांनी त्याला सांगितलं की लोक काय म्हणतील, तुझा एवढा मोठा परिवार आहे आणि एवढ्या मोठ्या परिवारामध्ये एवढा मोठा तुझे दोस्त मित्र आहेत, एवढे संबंध आहेत गावामध्ये, काय म्हणतील ते बघ, काय म्हणतील ते. याच्यासाठी काय केलं, त्यानं कर्ज काढलं आणि दोनशे लोकांच्या ऐवजी हजार लोक लग्नामध्ये बोलावले. लग्न तर झालं, ते सर्व व्यवस्थित झालं, पण कर्जाचा डोंगर अंगावर चढला. हे कर्ज फेडायला कोणी येत नाही माऊली, कर्ज ज्याचं त्याला फेडावं लागते. कर्ज कसं फेडायचं ज्याचा त्या त्याला माहीत असतो, सोर्स काही नाही. प्रचंड कष्ट करायचे, ज्यात त्यात कंजूशी करायची आणि मग ते कर्जाचे हप्ते भरत बसायचे. कशासाठी केलं हे? लोक काय म्हणतील. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. लोक काय म्हणतील. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज चाड नाही जना. तुकाराम महाराज म्हणतात लोक काय म्हणतील याच्याशी मला काही घेणं देणं नाही, त्याची बिलकुल पर्वा नाही. हे देवा नारायणा काय कर, मला फक्त कशाची आवड आहे? चाड नाही, आवड नाही, आवड नाही. लोक काय म्हणतील याची आवड सुद्धा नाही, लोक काय म्हणतील याची पर्वा नाही. हे नारायणा पांडुरंगा विठ्ठला, मला फक्त तुझ्या चरणाशी ठेव, फक्त तुझी आवड माझ्या मनामध्ये असू दे, तुझा ध्यास मला असू दे. लोकांनी काही म्हणू दे, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, मला फक्त तू पाहिजे नारायणा, तुझ्या वाचून मला कोणीही नको, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तेव्हा हे जे आहे हे संत तुकाराम महाराजांचा अतिशय साधा आणि सरळ अभंग आहे. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला विनवणी केलेली आहे की देवा पांडुरंगा, माझ्याजवळ काही नसलं तरी मला काय कर, तुझ्या चरणाशी ठेव. नेणे गाणे कंठ नाही सुस्वर, घालू तुझं भार पांडुरंगा. नेणे राग वेळ काळ घात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. तुका म्हणे मज चाळ नाही जना, तुझं नारायणा वाचुनिया. असा हा सुंदर अभंग आपण पाहिला. माऊली चुकलं असेल तर क्षमा करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. जे योग्य आहे ते घेण्याचा प्रयत्न करा, चुकी चुकलं त्या ठिकाणी क्षमा करा. मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करील. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय.